प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक प्रकरणानंतर सोलापुरात मराठा समाजाच्या बैठकीत गोंधळ व हाणामारी. अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक झाल्यानंतर त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर येथील शासकीय विश्रामगृहात मराठा समाजाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांसह इतर जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान पंढरपूरमधील एका वकिलाने अक्कलकोटचे जन्मेजय राजे भोसले व अमोलराजे भोसले यांना एकेरी संबोधल्याने काही कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या. यावरून वातावरण तणावपूर्ण झाले आणि पाहता पाहता मोठ्या प्रमाणात गोंधळ व हाणामारी सुरू झाली. या अचानक उद्भवलेल्या घटनांमुळे या ठिकाणी काही काळ तणाव निर्माण झाला होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि शासकीय विश्रामगृहात मोठा फौजफाटा तैनात केला. पोलिसांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले.